नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे nashik येथून. गर्भवती पत्नीला पतीनेच निर्घृणपणे संपवलं. nashikच्या गंगापूर रोड परिसरातील धक्कादायक घटना. चारित्र्याच्या संशयावरून रागाच्या भरात पतीने एकोणावीस वर्षीय गर्भवती पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना nashikच्या गंगापूर रोड परिसरात घडली आहे. पत्नीचा गळा आवळून खून करत मृतदेह गंगापूर रोडवरील शहीद अरुण चित्ते पुलाजवळील नदीकिनारी फेकून दिला. दरम्यान पतीने पोलिसात पत्नी हरवल्याची माहिती दिली असता घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी कसून तपास केला. अखेर या प्रकरणात तपासाची चक्र गतिमान करत पोलिसांनी पतीचे बिंग फोडत आरोपी पतीला अटक केली आहे. पुढील बातमी आहे nashik येथून. मंत्री माणिकराव कोकाटे यांना तुर्तास दिलासा, शिक्षेला स्थगिती. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना जिल्हा आणि सत्र न्यायालयाने तुर्तास दिलासा दिलाय. अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी वीस फेब्रुवारी रोजी सुनावलेल्या दोन वर्षांच्या शिक्षेला जिल्हा आणि सत्र न्यायाधीश नितीन जीवने यांनी बुधवारी दिनांक पाच तारखेला स्थगिती दिली. यामुळे कोकाटे यांच्या मंत्रिपदासह विधानसभा सदस्य सदस्यत्व पदाला निर्माण झालेला धोका टळला आहे. जोपर्यंत जिल्हा न्यायालयात अपिलाची अंतिम सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत स्थगिती कायम राहणार आहे. पुढील बातमी आहे पैठण येथून. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा द्या, शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीने पैठणमध्ये तीव्र आंदोलन. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी पैठण तालुका आणि शहर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. पाच मार्च रोजी पैठण येथील महाराणा प्रताप चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी संतोष देशमुख यांचा खून करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. पुढील बातमी आहे नांदगाव येथून. मनमाड इंदूर पुणे महामार्गावर दोन्ही बाजूचे गतिरोधक आणि डिवायडर दुरुस्ती करण्याची मागणी, दुरुस्ती न झाल्यास रिपाईचा तीव्र आंदोलनाचा इशारा. नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरातून जाणारा इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दोन्ही बाजूचे गतिरोधक, स्पीड ब्रेकर आणि डिवायडर काढून टाकल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघातांची संख्या वाढली आहे. त्यामुळे तात्काळ दोन्ही बाजूंचे गतिरोधक करण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग मनमाड यांना निवेदनातून देण्यात आलाय. पुढील बातमी आहे लातूर येथून. वाल्मिक कराडसह टोळीला तात्काळ फासावर लटकवण्याची मागणी. वाल्मिक कराडचा प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून भर चौकात फासावर लटकवले.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील मारेकऱ्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा देऊन फासावर लटकवावे यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक लामजना पाटी येथे लातूर शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना लातूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. मस्साजोग येथे अतिशय हृदयद्रावक आणि मनाला पिळवून टाकणारे क्रूर असं हत्याकांड घडवलं गेलं. त्या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीतील सर्व गुन्हेगारांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण चालवून भर चौकात फाशी द्यावी आणि प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करून त्याला फासावर लटकवावे या मागणीसाठी लातूर जिल्ह्याच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वामध्ये लामजना पाटी येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. पुढील बातमी आहे जिंतूर येथून. जिंतूरच्या येलदरी येथे अवैध वाळूचा टिप्पर पकडला, स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. जिंतूर तालुक्यातील येलदरी येथील बस स्थानकावर स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने अवैध टिप्पर पकडला आहे. पाच फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता येलदरी बस स्थानकावर एम एच अडतीस एक्स छत्तीस एकोणऐंशी या क्रमांकाचा टिप्पर वाळू घेऊन जात असताना आढळून आला. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने टिप्पर थांबवून चालकाला विचारपूस केली असता चालकाने वाळू असल्याचे सांगितले. पावतीची विचारपूस केली असता पावती नसल्याचे पथकाने टिप्पर ताब्यात घेतला. या कारवाईमध्ये दोन बरस रेती एकूण अकरा लाख साठ हजार रुपये चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंड हे करत आहेत. पुढील बातमी आहे केज येथून. संतोष देशमुख यांचे हत्येचे फोटो पाहिले आणि युवकाने उचलले टोकाचे पाऊल. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आले आहे. पोलिसांनी कोर्टात आरोपपत्र दाखल केल्यानंतर त्यात फोटो आणि व्हिडिओ पुरावा म्हणून दिले आहे. त्यानंतर ते फोटो माध्यमांमध्ये आले. संतोष देशमुख यांची क्रूरपणे झालेली हत्या पाहून बीडमधील केज तालुक्यातील जानेगाव येथील तरुणाने आत्महत्या केली आहे. अशोक हरिभाऊ शिंदे, तेवीस वर्षीय वय असलेल्या या तरुणाचे नाव आहे. संतोष देशमुख यांना मारहाण झाले झाल्याचे फोटो आल्यानंतर केजमध्ये बंद पुकारण्यात आला होता. या बंदमध्ये अशोक शिंदे यांनी सहभाग नोंदवला होता. त्यानंतर घरी आल्यानंतर त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. अशोक शिंदे याने आत्महत्या करण्यापूर्वी पुण्यात राहणारी बहीण अश्विनी माने हिला फोन करून हळहळ व्यक्त केली होती. मला टोकाचं पाऊल उचलावेसे वाटते आहे असे त्याने फोनवर सांगितले. बहिणीने त्याची समजूत काढूनही अशोक शिंदे यांनी मंगळवारी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. बातमी आहे पैठण येथून. औद्योगिक वसाहतीत ऑनलाईन चक्री जुगाराचे अड्डे जोरात, पोलीस प्रशासनाची परवानगी आहे का? दबक्या आवाजात नागरिकांमध्ये चर्चा. गत सहा महिन्यांपासून बंद असलेले ऑनलाईन चक्री जुगाराचे अड्डे पैठणच्या औद्योगिक वसाहतीत पुन्हा जोरात सुरू झाले आहे. याबाबत माध्यमांवर वृत्त येऊनही पोलीस प्रशासनाकडून कारवाई होत नसल्याने या अड्ड्यांना पोलिसांची मूक परवानगी आहे का असा सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. पंधरा फेब्रुवारी रोजी पैठण औद्योगिक वसाहतीत जैन स्पिनर आणि कारखाना परिसरात नव्याने तीन ऑनलाईन चक्री जुगार अड्ड्यांची सुरुवात झाली आहे. हे अड्डे सुरू होताच माध्यमातून मोठ्या प्रमाणात ओरड झाली.
मात्र या प्रकरणी स्थानिक औद्योगिक वसाहत पोलिसांनी कुठलीही कारवाई न केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. झटपट पैसे कमावण्याच्या नादात या ऑनलाईन चकरीच्या चक्रात परिसरातील मोलमजुरी करणारे मजूर आणि औद्योगिक वसाहतीतील अनेक कामगार या जुगाराला बळी पडत आहेत. पुढील बातमी आहे कन्नड येथून. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्यास पोलीस कोठडी. कन्नड तालुक्यातील घटना. एक मार्चला पीडित मुलीचे वडील आणि पीडित मुलगी स्वतःच्या घराच्या पाठीमागे रात्री झोपलेले होते. मात्र सकाळी त्यांना मुलगी दिसली नाही. या संदर्भात पिशोर पोलीस ठाण्यात एकतर्फी प्रेम करणारा सागर गणेश जाधव याने मुलीला पळवून नेल्याची तक्रार दिली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत चार तासांच्या आत आरोपीला ताब्यात घेतले. पिशोर पोलिसांनी आरोपीस अटक करून मंगळवारी कन्नड न्यायालयात हजर केले. न्यायालयाने आरोपीस तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील बातमी आहे चाकूर येथून. नागपूर रत्नागिरी महामार्गावर पुन्हा दोन अपघात, एकाला चिरडले. नागपूर रत्नागिरी महामार्गावर नांदगाव पाटी येथे बस उलटल्याची घटना ताजी असतानाच बुधवारी रात्री आठ वाजता घरणीजवळ टेम्पो उलटल्याची तर ममदापूर पाटी येथे पादचारी चिरडला गेल्याची घटना घडली आहे. महिनाभरात घरणी ते लातूर दरम्यान अपघाताच्या सात घटना घडल्या आहेत. लातूर जिल्ह्यातील वडवळ नागनाथ परिसरातील भाजीपाला टोमॅटो नागपूर, निजामाबाद, पुणे, मुंबईच्या बाजारपेठेत पाठवला जातो. बुधवारी वडवळ येथील एका शेतकऱ्याने पिकअपमध्ये टोमॅटो भरला होता. सायंकाळी हा टेम्पो वडवळ येथून मुंबईच्या दिशेने निघाला. घरणी ओलांडल्यानंतर अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर हा टेम्पो उलटला. यात चालक माधव देवरे यांच्या पायाला जबर मार लागलाय, तर टेम्पो आणि टोमॅटोचे पस्तीस हजारांचे नुकसान झाले आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.